नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कैऱ्याची चटणी दाखवणार आहे. कैऱ्याची चटणी कशी बनते हे ते हे बघा. आज आपण आपल्या झाडाच्या हिरव्यागार कैऱ्या तोडून घेतलेल्या आहे बारीक, आणि त्याच्यासाठी थोडा लसण घेतलेला आहे आणि हा हिरव्या मिरच्या आणि थोडा अद्रकचा तुकडा घेतला आहे. तडक्यासाठी थोडंसं राई जिरे घेतलं आहे आणि हरभरा चण्याची डाळ घेतली आहे गावाकडची. ही आपली गावाकडची रेसिपी कैऱ्याची चटणी. त्याचा हा किस करून घेतलेला आहे, किसलेला आहे खोबऱ्यासारखं किसणीने, आणि त्याच्यासाठी हे थोडा तडक्याला हळद वगैरे टाकण्यासाठी मीठ आणि हे हे साहित्य आपण घेतलेलं आहे. हे साहित्य एकदम एकटक बघून घ्या आणि ह्याप्रमाणे कैऱ्याची चटणी करा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. आता बघा कसं बनवणार आहोत आपण. आता आपण हा पोलादाचा तवा ठेवलेला आहोत. आता त्याच्यावर आपण तेल टाकणार आहे. हे तेल टाकलेलं आहे. आता ह्या तेलावर आपण राईचा आणि याचा तडका देणार आहोत. आता हा तडका असा देणार आहोत आपण. हे बघा, आता हा तडका दिलेला आहे आपण. बघा, आता हे तडका दिलेला आहे. याच्यानंतर आपण याच्यावर चण्याची डाळ सोडणार आहोत. आता ही चण्याची डाळ आपण त्याच्यावर टाकली आहे. त्याच्यानंतर मी टाकणार आहोत चवीनुसार थोडीशी लालसर चटणी टाकणार आहोत, थोडी तिखट हळद टाकणार आहोत, अजून थोडीशी टाकू लाल. मग त्याच्यानंतर हा हे थोडंसं त्याच्यानंतर ते टाकणार आहोत. आता हे टाकल्यावर याच्यानंतर आपण थोडासा गूळ बारीक करून घेणार आहोत.
आंबट गोड अशी आपण चटणी बनवणार आहे ना. आता चवीनुसार थोडासा बारीक आता हा गूळ त्याच्यावर आपण सोडणार आहोत आणि साखर टाकणार आहोत. चटणी बघा आपली ही चटणी कशी होते, आंबट गोड अशी ही चटणी आपण बनवणार आहोत. आता याच्यावर थोडीशी झाकण ठेवणार आहे आपण. आता हे झाकण ठेवल्यावर बघा कसं होणार, कसं बनवते मी. ह्या पद्धतीनेच तुम्ही करून बघा कैऱ्याची चटणी. त्याच्यात गूळ बी टाकायचा, थोडी साखर बी टाकायची. आणि हे साहित्य आपण घेतलेलं ते बघा, लाल तिखटमध्ये बी होते आणि हिरव्या मिरच्यात बी होते. तर आपण ही बघा ही चटणी बनवलेली आहे, ही लाल तिखटची. ही बघा कैऱ्याची चटणी आंबट गोड अशी आपली तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकलेली आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही.